नमस्कार, आपले स्वागत आहे Afacere Solutions प्रायव्हेट लिमिटेडच्या कृषी उद्योजक या सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये आपण विविध कृषी उद्योजकांना आमंत्रित करतो आणि त्यांच्या प्रवासाबाबत जाणून घेत असतो. त्यांनी शेतकरी असून स्वतःचे उद्योग व्यवसाय कसे उभे केले आणि त्या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना कसा लाभ करून दिला, त्यांच्या जीवनात कसा बदल केला, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेत असतो. जेणेकरून या त्यांच्या प्रवासाविषयी, त्यांनी केलेल्या कामाविषयी माहिती घेऊन इतरांना त्याची प्रेरणा मिळावी आणि त्यांना त्यांचे उद्योग सुरू करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळावा, एक मार्गदर्शन मिळावं, हा यामागचा उद्देश. या सिरीज अंतर्गत आपण आतापर्यंत दोन मुलाखती घेतलेल्या आहेत. तिसरी मुलाखत आपण श्री अविनाश पाटील सरांची घेत आहोत. सर जयभूमी आदर्श फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आहेत. मूळतः ते शेतकरी आहेत. ते स्वतः शेती करत असताना शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून त्यांनी सेंद्रिय कापसावर खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना सेंद्रिय कापसाचे बियाणं उपलब्ध करून देणं, त्याच्या उत्पादन प्रक्रियेविषयी, त्याच्या पीक पद्धतीविषयी त्यांना मार्गदर्शन करणं, तसेच त्यांनी उत्पादित केलेला कापूस खरेदी करून तो निर्यात करणे, इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी ते त्यांच्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून करत असतात. सेंद्रिय कापूस बऱ्याच जणांना ही कन्सेप्ट माहीत नाही आहे, तर अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत, यांनी हे काम कशा पद्धतीने केलं हे आपण सरांकडून जाणून घेऊयात. सर, आपलं स्वागत आहे या सिरीजमध्ये. नमस्कार सर. सुरुवातीला आपल्या जयभूमी आदर्श फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे याविषयी आमच्या प्रेक्षकांना, दर्शकांना माहिती द्यावी. आपण हे सगळं काम कशा पद्धतीने करत आहात?
नमस्कार. जय जवान जय किसान. मी अविनाश आनंदराव पाटील. माझं गाव बोतगाव, धुळे तालुका, जिल्हा धुळे. मी एक जयभूमी आदर्श फार्मर प्रोड्युसर कंपनीचा संचालक आहे. सर्वप्रथम तर मी शेतकरी. शेतकऱ्यानंतर मी शेती करता करता मला एक संकल्पना सुचली किंवा आम्ही त्या क्षेत्रामध्ये थोडंसं मला आवड होती सेंद्रिय शेतीविषयी. तर मग सेंद्रिय शेती करत करत असताना कृषी विभागाशी माझा संपर्क आला. कृषी विभागाशी संपर्क आल्यानंतर कृषी विभागांनी मला खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाच्या अनुसरून मी एक कृषी शेतकऱ्याचा एक कृषी उद्योजक म्हणून माझा प्रवास चालू झाला. तर मी सर्वप्रथम मी आमच्या कंपनीशी आपल्याला माहिती देऊ शकतो की आमच्या कंपनी जयभूमी आदर्श शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या धुळे जिल्ह्यात 90 गावांमध्ये 497 शेतकऱ्यांमध्ये 2700 एकरवर सेंद्रिय शेती प्रचार प्रसार प्रमाणीकरण आणि आलेल्या मालाचं उत्पादन आणि मार्केटिंग असं आमच्या कंपनीचा प्रवास चालू आहे. तर सर, आम्ही ही सेंद्रिय कापूस ही जी संकल्पना आहे ही एक खूप वेगळी संकल्पना आहे. ज्यावेळेस आम्ही नवीन शेतकऱ्यांनाही सांगतो, शेतकऱ्यांनी एक आश्चर्यचकित होतं की सेंद्रिय कापूस कसा असतो सेंद्रिय कापूस. पण एक कसं आहे, याला सेंद्रिय शेतीला एक पारंपरिक शेतीची एक जोड आहे.
आणि हो, पूर्वी करत होतो.
पूर्वी करत होतो.
ते ज्यावेळेस शेतकऱ्याशी आम्ही म्हणजे शेतकऱ्यांना या गोष्टीचा विसर पडलेला आहे की सेंद्रिय शेती कशी व्हायची का काय कसं व्हायचं, तर ज्यावेळेस आम्ही हा कन्सेप्ट जेव्हा शेतकऱ्यासमोर नेतो, आता तर आमचे जुने शेतकरी आहेत, पण नवीन शेतकऱ्यांना जेव्हा सांगतो की ही सेंद्रिय कापूस आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे, तर सेंद्रिय कापूस हा सगळ्यात पहिले असा की जो आपला देशी कापूस होता, आपला जुना कापूस होता, म्हणजे बीटी बियाणं, बीटी टेक्निक यायच्या आधीचं जे कापूस होता तोच कापूस आपण सेंद्रिय कापूस पद्धतीमध्ये आणलेला आहे.
बरोबर. आणि सर, या माध्यमातून आपण आता मालाची विक्री व्यवस्था या सगळ्या गोष्टी उभ्या केलेल्या आहेत. तर साधारणतः आपला म्हणजे माझ्या माहितीनुसार आपली या कंपनीच्या माध्यमातून आपण आज कोट्यवधीचा टर्नओव्हर करत आहोत. त्याची विक्री व्यवस्था वगैरे यशस्वी पद्धतीने आपण राबवलेले आहेत. आणि हे सगळे काम आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातूनच केलं पाहिजे आणि शेतकरी उत्पादक कंपनीमधूनच या सगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजे, जेणेकरून शेतकरी पण होतील, असं आपल्याला का वाटलं?
सर, त्याचं काय झालं, आम्ही आधी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलं होतं, पण कृषी विभाग आणि आमचा कामाचा वाढता व्याप याच्यात आम्ही दोघांनी कोलॅबरेशन केलं. कृषी विभागाने आम्हाला सांगितलं की जर आपण हे सगळं काम FPOच्या माध्यमातून केलं तर याला एक चांगलं इम्पॅक्ट मिळेल आणि आमचं जे उलाढाल होत होती शेतकऱ्यांना पेमेंट देणं, शेतकऱ्यांकडनं कापूस खरेदी करणं, हे एका NGOला एक लिमिट येतं, त्या लिमिटमध्ये ते होऊ शकत नव्हतं. मग त्यामुळे आम्ही एक FPO register केली आणि आता हे सगळं काम FPOच्या माध्यमातून करतो.
सर, आपण सेंद्रिय कापूस या विषयावरच स्पेसिफिकली काम करत आहात आणि सेंद्रिय कापसाच्या आजूबाजूलाच आपल्या या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तर तुम्ही पीक निवडताना कापूस याचीच निवड का केली आणि त्यातही सेंद्रिय कापूस याचीच निवड का केली?
सर, असं आहे याच्यात आता शेवटी कसं आहे, थोडीशी शेतकऱ्याची शेती करण्याची कन्सेप्ट बदलली पाहिजे. मी या विचाराचं म्हणजे कापूस पीक का घेतला सर, याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. शेवटी काय, शेती करत असताना शेतकरी शेती कशी करतो, पीक पेरतो, उत्पन्न घेतो आणि मग ते मार्केटमध्ये नेतो. पण आता थोडंसं आपण उलटा विचार करतो की जे विकलं जातं तेच आपण पिकवलं गेलं पाहिजे. आणि आपण बघतो की आपल्या ज्या परिसरात धुळे जिल्ह्यात 80% हा कापूस पेरा असतो. कापूस एक कॅश क्रॉप आहे आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही काम चालू करत असताना किंवा या पद्धतीत येत असताना आम्हाला सेंद्रिय शेतीचा बायर आम्हाला भेटला, सेंद्रिय कापसाचा बायर आम्हाला भेटला, जो आमच्याकडनं कापूस घेऊ शकतो आणि त्या बदल्यात एक बोनस स्वरूपात शेतकऱ्यांना जास्तचा भाव, शेतकऱ्यांनी सेंद्रिय कापूस का करावा, त्यांना काहीतरी त्याच्यातून बेनिफिट मिळालं या उद्देशानेच मग आम्ही जो बायर आम्हाला मिळाला त्यात कृषी विभागाचा खूप मोठा मी रोल म्हणेल, धुळे जिल्हा कृषी विभागाचा. तर त्या कृषी विभागाच्या माध्यमातून आम्हाला तो बायर आम्हाला मिळाला आणि तो बायर आम्हाला शेतकऱ्याला पर इयर बोनस, म्हणजे आम्ही असं सांगतो की पहिलं आमचं जे क्रायटेरिया आहे की पहिल्या वर्षी जर शेतकऱ्याने आपल्याला कापूस लागवड केला, तो सेंद्रिय पद्धतीने पिकवला, तर त्याला पहिल्या वर्षी आम्ही पर क्विंटल 250 रुपये बोनस देतो. दुसऱ्या वर्षी त्या शेतकऱ्याला पर क्विंटल 550 रुपये बोनस देतो आणि तिसऱ्या वर्षी त्या शेतकऱ्याला 650 रुपये बोनस देतो. तर ही कन्सेप्ट अशी आहे सर की आम्ही ज्यावेळेस सेंद्रिय शेती प्रमाणीकरणाचं काम करतो त्यावेळेस ही आम्ही NPOP standard, national organic programme जो आहे गव्हर्नमेंटने ठरवलेला, त्या ऑर्गॅनिक प्रोग्राममध्ये आम्ही काम करतो. सेंद्रिय शेती प्रमाणीकरण आम्ही करतो आणि प्रमाणीकरणाच्या ग्रेडनुसार हा बोनस शेतकऱ्याला आम्ही देतो. कारण हा बोनस जो आहे तो आपण जो आपला कापूस म्हणजे आपलं काम जे चालू आहे, आपलं कापूस आमचं काम काय ग्राउंड लेवलला आम्ही शेतकऱ्याला आधी बियाणं देतो, त्यांना सेंद्रिय पद्धतीने तो कापसाचं प्रोडक्शन घेतो आणि ते प्रोडक्शन आलेला कापूस हा MPला पाठवतो. MPला आमची जिनिंग आहे कसरावदला आणि त्या जिनिंगच्या मार्फत तो कापूस जिनिंग होऊन बाहेर जातो, एक्सपोर्ट जातो, विदेश स्वित्झर्लंडला कापूस जातो.
बरं, एक्सपोर्ट केलं जातं.
मग हा जो बोनस स्वरूपात एक्स्ट्राचा भाव आपल्याला भेटतोय तर तो त्या कंपनीमार्फत तो शेतकऱ्यांना आम्ही देतो. तर या अशा पद्धतीने आपलं काम गेल्या 5 वर्षापासून आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये काम चालू आहे.
आणि पण सेंद्रिय कापूस म्हटल्यानंतर या सेंद्रिय कापसाचे देखील काही फायदे असतील, म्हणजे जसं आपण साधा कापूस आपण जो नियमित उत्पादित करतो त्याच्या माध्यमातून बनणारे कपडे वगैरे या सगळ्या गोष्टी आणि सेंद्रिय कापसाच्या माध्यमातून जे कपडे वगैरे बनतात या सगळ्या गोष्टींचा पण काही वेगळा फायदा असेल किंवा त्याच्या बाबतीत पण तुम्ही माहिती द्यावी.
हो, असं आहे सर. आता एक आपण आपल्या देशी कापसाला एवढं महत्त्व देत नाही, पण विदेशात आपल्या देशी कापसाला खूप महत्त्व आहे. आता जे त्यांचं नॉर्म्स आहेत की सेंद्रिय कापूस का त्याला भाव म्हणजे त्यांना रेट काय जास्त आहे, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे की बीटी जो आहे, बीटी हा कापूस निसर्ग म्हणजे नैसर्गिकरित्या न घेतलेला किंवा जो आपला इंटरनॅशनल लेवलचा ऑर्गॅनिक Farming चा जो प्रोजेक्ट याच्या विरोधात ते काम करते बीटी कापूस. आणि हा जो देशी कापूस आहे आपला, हा याच्यात कुठलाही जनुकीय बदल केलेला नाही आहे आणि नैसर्गिक पद्धतीने उत्पादित केलेला कापूस आणि या कापसापासून जे होणारं कापड आहे. आता आपण बघतो की विदेशात टेम्परेचरचं प्रमाण जास्त असतं, निसर्गात नैसर्गिक त्याच्यात खूप हे आहेत आणि त्यांना स्किनचे प्रॉब्लेम जास्त येतात. तर ह्या ऑर्गॅनिक कापडापासून बनवलेला जो कापड आहे ऑर्गॅनिक कापसापासून, या कापसापासून त्यांना स्किनचे प्रॉब्लेम वगैरे हे अशा ज्या गोष्टी त्या तिथं येत नाही. आणि एक ब्रँड झाला आहे सर, सेंद्रिय कापसाच्या कापडाचा पूर्ण इंटरनॅशनल लेवलला एक ब्रँड आहे. या ब्रँड रेमाई इंडिया म्हणून ही कंपनी आहे. कंपनी हे पूर्ण स्ट्रक्चर चालवते. आम्ही एक ग्रोवर की खालच्या जो कच्च्या मालापासून उत्पादित करून म्हणजे एक तीन पद्धतीचं काम चालतं सर हे, की कंपनी जिनिंगशी आम्ही टाईप करतो, आमच्याशी फार्मर टाईप करतात, म्हणजे एक ॲग्रीमेंट पद्धतीने हे काम चालतं. आम्ही शेतकऱ्यांकडनं प्रोडक्शन करून घेतो, आम्ही प्रोडक्शन झाल्याकडून आम्ही जिनिंगपर्यंत पाठवतो, जिनिंग मग ते प्रोसेसिंग करून तो कापूस बाहेर पाठवतो. अशा पद्धतीने एक ग्लोबल लेवल एक चांगलं मार्केट सेंद्रिय कापसाचं आहे, सेंद्रिय कापडाचं आहे आणि याला विशेष करून खूप महत्त्व. आणि याच्यात विशेष म्हणजे आपला जो देशी कापूस आहे की जो आपण आधी वायवण लावायचो, नंतर वायवनंतर संकरित कापूस आला आपल्याकडे जो नॉन बीटी होता, तर ह्या कापसाची विदेशात खूप डिमांड आहे. तर ह्या पद्धतीने हे एक सर्क्युलेट चालू आहे. आणि आपण एक म्हणजे आपला धुळे जिल्हा जो आहे तो एक 80% कापूस उत्पादक जिल्हा म्हणून आहे. तर ह्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
की सर, म्हणजे सेंद्रिय कापसामुळे जे स्किन डिसीज वगैरे आहे, जे परदेशामध्ये त्या लोकांना मोठ्या प्रमाणावर होतात, तर अशा पद्धतीचे कपडे वापरण्यामुळे त्यांना हे डिसीज होत नाही, ते सुरक्षित असतात आणि कपडे चांगल्या पद्धतीने असतात, त्यांना त्या गोष्टी फील होतात. आणि सर, आता तुम्ही जी ही प्रक्रिया राबवता, जसं की शेतकऱ्यांना बियाणं देणं, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बियाणं उपलब्ध करणं, बियाणं शेतकऱ्यांना देणं, शेतकऱ्यांना घेऊन त्यांची लागवड, त्यांच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्ही त्यांच्यासोबत असतात आणि पुन्हा बायबॅक पद्धतीने तुम्ही ते खरेदी करणं, ही सगळी प्रक्रिया कशा पद्धतीने राबवतात हे आम्हाला थोडं टप्प्याटप्प्याने सांगावं.
सर, सर्वप्रथम काय असतं आमचं की आम्ही शेतकऱ्याला ह्या गोष्टीसाठी तयार करणं की त्यांनी सेंद्रिय कापूस लावला पाहिजे.
बरं.
आता त्याला सेंद्रिय कापूस बियाणं मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही, आम्ही त्याला बियाणं प्रोव्हाइड करू.
उपलब्ध.
हां, आणि त्याच्या घरी जाऊन आम्हाला ते बियाणं द्यायचे. त्याला आधी आम्ही त्या कापसा विशेष सगळी माहिती देतो की आता आता तर आमचं 500 शेतकरी आहेत आमचे, आम्ही त्यांच्यातच काम करतो, त्यांना सगळी आयडिया दिली गेली. पण सुरुवातीला काय करतो आम्ही की आम्ही सेंद्रिय शेती ही जी आपली संकल्पना आहे यात शेतकरी कमीत कमी मार्केटवर अवलंबून राहिला पाहिजे. मग त्यासाठी काय आहे, त्याला ज्या कापसाला लागणाऱ्या निविष्ठा आहेत ते आपण पहिले त्याच्या शेतावर बांधावर, उन्हाळ्यात जो आमचा पिरियड होतो की त्याच्या बांधावर त्यांनी त्या निविष्ठा तयार केल्या पाहिजे. मग त्या निविष्ठा कशा तयार करायच्या तर त्या पद्धतीचं आम्ही त्याला ट्रेनिंग देतो. आणि ज्यावेळेस कापसाचा आंतरमशागतीचा टाईम येतो किंवा त्यांना काही गोष्टी असतात त्या गोष्टी पूर्वमशागत, आंतरमशागत या सगळ्या पद्धतीचं त्याला ट्रेनिंग देतो. मग तो शेतकऱ्यांची जी डिमांड असते, बियाण्याची डिमांड आम्ही घेतो. बियाण्याची डिमांड घेतल्यानंतर आम्ही आमच्या कंपनींना ती डिमांड देतो की त्यांना आम्हाला यावर्षी इतकं इतकं आम्हाला बियाणं लागणार आहे. मग ते बियाणं आम्ही तिकडनं मागवतो आणि ते बियाणं शेतकऱ्याला देतो. मग ते बियाणं दिल्यापासून बीज प्रक्रियेपासून तर पीक लागवड पद्धतीपर्यंत, म्हणजे आम्ही आमचा जास्तीत जास्त सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. उत्पादन खर्च म्हणजे ही संकल्पना कशी, आता बघा शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही आहे. शेतकऱ्याच्या हातात ना मार्केट आहे ना त्याला जो मार्केटमधून आणायचं जे निविष्ट आहे याचा रेट तो करू शकत नाही किंवा आलेल्या मालाचा भाव तो करू शकत नाही. त्याच्या हातात काय फक्त उत्पादन खर्च. उत्पादन खर्च कसा कमी करता येईल ही कन्सेप्ट आमच्या सगळ्यात महत्त्वाची आमच्या डोक्यात राहते. त्या अनुषंगाने आम्ही शेतकऱ्याला ते प्रयोग करायला सांगतो. आणि शेतकरी सर आधी शास्त्रीय पद्धतीने शेती केली जात होती, पण शेतकरी हळूहळू मार्केट व्यवस्थेमध्ये आला, मार्केटिंगच्या कंपन्यांच्या मार्केट स्वस्त याच्यात झोकात तो चालला गेला आणि तो हळूहळू त्याने सगळं सोडलं. तर आम्ही सुरुवातीला आमचं असं की तुम्ही ह्या सेंद्रिय शेती करत असताना पारंपरिक शेतीचा थोडासा आठवण करा की आधी आपल्याला एवढा खर्च का लागत नव्हता, एवढे फवारणीचा खर्च का लागत नव्हता किंवा एवढ्या रोगराई का येत नव्हत्या. तर त्याचं एक शास्त्रीय कारण होतं. जुना शेतकरी जो होता सर तो एकात्मिक कीड नियोजन करत होता. एकात्मिक कीड नियोजन पद्धत आम्ही आमच्या या कापसामध्ये शेतकऱ्यांना राबवण्याचा एक मानस ठेवतो. एकात्मिक कीड नियोजन पद्धत म्हणजे असं आहे की बघा, जीव जीवस्य जीवनम या निसर्गामध्ये प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून आहे.
बरोबर.
तर मग ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये शत्रू कीटकांचं प्रमाण वाढतं त्यावेळेस या निसर्गामध्ये असे आपले मित्र कीटक आहेत की ते त्यांना त्यांचं वाढतं प्रमाण कमी करू शकते. तर मग त्या पद्धतीने आम्ही सापळा पिकांची लागवड आम्ही शेतकऱ्यांना करायला लावतो. मग आधी पण शेतकरी आधी आपले शेतकरी करत होते की 10 ओळी कापूस लावल्यानंतर 11वी ओळ जी ती मका, चिकणी म्हणजे जे आपल्या गावठी गावरानी जे आहेत धान्य, मका, चिकणी, फटफटी, चवळी, तूर, आंबाडी या अशासारखी पिकं लावत होते. या अशी पिकं लावल्यामुळे काय होत होतं की जो आपल्या मुख्य पिकावर येणारा रोगाचा प्रादुर्भाव आहे किंवा जे आपल्या शत्रू कीटकांचा अटॅक होणार आहे तर ते कंट्रोल होत होता की आपल्या मित्र कीटकांचं वास्तव्य पण आपल्या शेतावर वाढवत होतो, हां वाढवत होता तो शेतकरी. तर मग ही कन्सेप्ट आम्ही थोडीशी शेतकऱ्यांना सांगतो की बघा तुम्ही आता काय करतायत की आपण जी जुनी पद्धत आपण सोडलेली तर ती आपल्याला परत अवलंबायची आणि आपल्या शेतावर आपण सापळी पिकांची लागवड करायची. नंतर मग आंतरपीक हे आमचा खूप महत्त्वाचा हा पॉईंट आहे. आंतरपीकमुळे नत्रस्थिरीकरणाचं काम आपण आता मुख्य पीक जे आहे आपलं कापूस, त्याच्यामध्ये द्विदल वर्गीय पीक आम्ही घ्यायला लावतो. मग जसं की मूग आहे, उडीद आहे, नंतर भुईमुग आहे. याच्यामुळे काय होतं, त्याचा जो उत्पादनावर येणारा जो खर्च आहे तो आंतरपिकामुळे तो खर्च त्याचा निघतो.
जी फवारणी वगैरेचा जो खर्च आहे तो वाचतो त्याचा.
हो, म्हणजे समजा त्याचा फवारणीसाठी तर आम्ही त्याला आता बघा, आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की मागं 2018-19मध्ये आता हा बीटी कन्सेप्ट आला होता. तर बीटी कन्सेप्ट तुम्हाला सांगतो की बीटी कन्सेप्ट ज्यावेळेस आला की त्यावेळेस शास्त्रज्ञांना सांगितलं होतं की हा बीटी कन्सेप्ट 50 वर्षापर्यंत तरी सक्सेस राहील. सक्सेस म्हणजे असं राहील की शेतकऱ्यांना या कापसापासून उत्पन्न मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचं उत्पादन खर्च लागणार नाही. पण आपण बघितलं गेल्या 8-10 वर्षातच अतिशय बीटी कापूस हा फेल ठरल्यासारखा दिसतोय की शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढतोय पण उत्पन्न कमी येत आहे. तर मग ही कन्सेप्ट जी आहे की बीटी कापूस पासून जो वाढणारा उत्पादन खर्च आहे शेतकऱ्यांचा हा सेंद्रिय कापसामध्ये कसा कमी करते ही संकल्पना आम्ही डोक्यात ठेवलेली आणि या पद्धतीने आम्ही काम करतोय. तर मग आम्ही शेतकऱ्यांना शेतातच निंबोळी अर्कचं फवारणी, दशपर्णी अर्क म्हणजे 10 कडू झाडांचा पाला एकत्र आणणं आणि त्याची फवारणी करणे, तर ह्या अशा अशा ज्या कन्सेप्ट आहेत या कन्सेप्ट आम्ही शेतावरच शेतकऱ्यांना तयार करायला लावतो आणि आपल्या सेंद्रिय कापसाला त्या इनपुटच्या माध्यमातून ते वापरल्या जातात. आता खतांचं जे नियोजन आहे, आम्ही वेस्ट डिकम्पोजरचा वापर करायला लावतो, जीवामृतचा वापर करायला लावतो, आपलं जे शेणखताचा वापर करायला लावतो. आता या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना हळूहळू म्हणजे ज्या जुन्या आहेत आपल्या त्याच आणि एक म्हणजे एक पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती या दोघांचं कसं आपल्याला एकत्रीकरण आपल्या शेती व्यवस्था सुधारता येईल या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
एकत्रीकरण आणि जसं आता त्याचा उत्पादनापर्यंतचा विषय झाला आणि त्याच्यानंतर मग त्यांची कापूस वेचणी असेल, मग तो पूर्ण कलेक्ट करून आणि कंपनीपर्यंत जाणं, ही प्रक्रिया कशी राबते आपली?
सर, आता असं आमचं आहे, ज्यावेळेस आम्ही सेंद्रिय शेती प्रमाणीकरणाचं पण काम आम्ही करतो, कारण की ज्यावेळेस आपण हा शेतकऱ्यांचा सेंद्रिय माल आपण घेतो आणि तो एक्सपोर्ट करतो, म्हणजे बाहेर पाठवतो, तर बाहेर पाठवण्याचे एक्सपोर्ट करण्याचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्समध्ये तो शेतकरी बसला पाहिजे. तर ह्या संकल्पनेत आम्ही काम करत असल्यामुळे आमच्या कंपनीचा किंवा फील्ड ऑफिसर तो दर महिन्याला शेतकऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो, शेतकऱ्याच्या फील्डला व्हिजिट करत राहतो. मग ज्यावेळेस त्याला कुठले प्रॉब्लेम आले, समजा आता शेतकऱ्याने कापूस लागवड केला, त्याला एकदम म्हणजे त्याची आर्थिक पातळीचं नुकसान होते की आता कापसावर न्यूट्रिशनची कमतरता आहे किंवा कापसावर रोगराई थोडी वाढते, तर त्याचे जे ETL level आम्ही त्याला म्हणतो की आर्थिक पातळी त्याची जर नुकसानीच्या खाली जाते तर मग ती कशी कवर करायची या पद्धतीचं शेतकऱ्याला गायडन्स किंवा ते ट्रेनिंग आमचा मनुष्य दर महिन्याला व्हिजिट करताना करत असतो.
बरोबर,
मग ज्यावेळेस त्याचं माल म्हणजे माल लागवडी कापूस लागवडीपासून तर हार्वेस्ट पिरियड येईपर्यंत त्याच्याशी व्हिजिट होत राहते. मग ज्यावेळेस त्याचा हार्वेस्ट पिरियड येतो की शेतकरी पिकिंग करतो, कापूस गोळा करतो, तर तो आमचं सगळ्यात पहिला नॉर्म्स आहे सर असा की आम्ही झिरो कंटॅमिनेशनचं बियाणं शेतकऱ्याला देतो आणि तोच कापूस आम्ही त्याच्याकडनं घेतो. त्यामुळे आम्हाला त्याला म्हणजे लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण त्याच्यावर म्हणजे सोबत राहावं लागतं किंवा त्याच्यावर निरीक्षण ठेवावं लागतं शेतकरी.
हार्वेस्टिंगपर्यंत सोबत राहावं लागतं. हां.
मग त्या पद्धतीने आम्ही ज्यावेळेस सगळ्या शेतकरी शेतात घरात कापूस आला तर मग आमचे जे जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचा आम्ही क्वांटिटी घेतो आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला माल द्यायचा आहे त्यावेळेस आम्ही जे आमचे ॲग्रीमेंट असतं की आज जर तुमच्या गावामध्ये समजा एक्झाम्पल 7,000चा भाव असेल तर प्लस 7,000 प्लस 500 रुपये बोनस पर क्विंटल, त्या हिशोबाने त्याला मार्केट म्हणजे हे करतो, पावती करतो आणि त्याचा माल उचलतो आणि तो माल कलेक्ट करून आमच्या जिनिंगपर्यंत पोहोचवतो.
आणि सर जसं आता कापसाचं पर एकरी जे उत्पादन आहे तसं आपले बीटी कापूस वगैरे या सगळ्या गोष्टी घेणं त्याच्यामध्ये आणि सेंद्रिय कापूस याच्यामध्ये काही तफावत आहे का?
सर, कसं झालं, सुरुवातीला शेतकऱ्यांना ही कन्सेप्ट जी आहे ना सेंद्रिय कापसाची, ही म्हणजे असं सेम असं आपल्या बीटी कापसासारखंच कापूस शेती करत होते शेतकरी, पण याच्यात थोडासा आम्ही बदल केला आणि आता बदल केल्यानंतर आज तर मला सांगायला एक म्हणजे एक कौतुक असं वाटेल की जेवढा बीटी कापसाचा आवरेज आहे शेतकऱ्यांचा तेवढा सेंद्रिय कापसामध्ये शेतकऱ्यांनी आवरेज काढून दाखवलेला आहे. आणि काही शेतकरी तर असे आहेत की त्यांनी जर चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिसेस केलेले असतील तर ते बीटी कापसापेक्षा चांगलं उत्पन्न त्यांनी काढले.
म्हणजे याच्यात शेतकऱ्यांचा दोन्ही पद्धतीने फायदा आहे. एक तर त्यांना उत्पादन खर्च कमी झाला, माल विक्री करताना त्यांना भाव चांगला मिळाला आणि प्लस की त्या म्हणजे इतर जे बीटी कापूस वगैरे आहे जे सगळे शेतकरी नॉर्मली पद्धतीने घेतात त्याच्या इतकंच उत्पादन आहे. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला आणि भाव पण जास्त मिळाला. या दोन्ही पद्धतीने शेतकऱ्यांचा या माध्यमातून फायदा झाला. परंतु सुरुवातीला सगळ्या शेतकऱ्यांशी बोलताना किंवा त्यांना कन्व्हिन्स करताना जेव्हा पहिल्यांदा तुम्ही शेतकऱ्यांजवळ गेले तेव्हा बऱ्याच अडचणी आल्या असेल तुम्हाला.
खूप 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 अडचणी आल्या. आणि आताही आता काय म्हणजे ज्यावेळेस कसं असतं, शेतकरी ज्यावेळेस स्वतःहून मार्केटमध्ये जातो, बियाणे खरेदी करतो आणि बघा तुम्ही कापूस असं पीक आहे सर, कुठलीच व्हरायटी अशी नाही की ती तिचा दर प्रत्येक वर्षी चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे. तुम्ही बघा विचार केला असेल एखाद्या वर्षी राशी दोन राशी दोन शेतकरी करतात, दुसऱ्या वर्षी का नाही त्याची डिमांड एवढी वाढत? कारण की नाही कापूस असं पीक आहे त्याच्यावर नैसर्गिक नाही म्हणजे निसर्गाचाही मोठा त्याच्यावर प्रभाव होतो, जमिनीचा मोठा त्याच्या म्हणजे अशा सगळ्या गोष्टींमुळून ते उत्पन्न येत असतं कापसाचं.
बरोबर.
तर मग शेतकरी ज्यावेळेस बियाणं घ्यायला स्वतः जातो मार्केटमध्ये आणि तो ते बियाणं घेऊन येतो, त्याला ॲव्हरेजली जर उत्पन्न थोडंफार त्याच्या प्रॅक्टिसेसने म्हणा किंवा नैसर्गिक काही याच्यामुळे जर उत्पन्न कमी आलं तर तो क्लेम कोणावर करत नाही. पण ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्याला बियाणं देतो त्याने आमच्या आता आम्ही दिलेलं बियाणं हे सेंद्रिय कापसाचं बियाणं राहतं, याला रसायन अतिशय आम्ही म्हणजे म्हणजे रसायन वापरायला सांगतच नाही, पण आमच्या मागं जर शेतकऱ्यांनी काही फवारणी करून दिली हां किंवा रसायनाचा काही वापर करून दिला तर तो त्या कापसावर थोडा दुष्परिणाम होतो आणि मग शेतकऱ्याला पाहिजे तसं उत्पन्न येत नाही किंवा त्याचं थोडं नुकसान होतं.
वापरत
मग त्यावेळेस शेतकरी आमच्यावर क्लेम करतो की तुम्ही हे बियाणं दिलं आणि त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी उत्पन्न कमी आलं, पण आता सर आमची विश्वासार्हता एवढी वाढली शेतकऱ्यांमध्ये गेल्या 5-7 वर्षापासून, तर जे जे आमचे शेतकरी आहेत त्यांना समजल्या त्या गोष्टी की आपल्याला कशा पद्धतीने शेती करायची आणि कशा पद्धतीने उत्पन्न घ्यायचं.
नुकसान झालं.
आणि सर दुसरी गोष्ट अशी याच्यामध्ये शेतकऱ्याचा बेनिफिट असा आहे, म्हणजे 2 ते 3 प्रकार शेतकऱ्याचा फायदा आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्याचा उत्पादन खर्च कमी आहे. दुसरी गोष्ट त्याला आमचं दर महिन्याला आमच्याकडनं गायडन्स भेटत राहतं शेतकऱ्यांना की कशा पद्धतीने शेती करायची. आणि नंतर जे आलेलं उत्पन्न आहे त्याचं, आता बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऐकण्यात येतं व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्याचा काटामार होतो, व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांचं पैसे टायमावर दिले जात नाही. शिवाय जर कापूस मोजता मोजता शेतकरी जर एखाद्या वेळेस म्हणजे मागचा पुढचा कापूस असला तर त्या ठिकाणी व्यापारी त्याचे पार्टिशन करतो की नाही हा कापूस ह्या भावाने गेला, कापूस त्या भावाने गेला असं. पण आमच्याकडे तसं नाही सर. आम्ही शेतकऱ्यांना त्याला सगळ्यात पहिले भावाची हमी अशी की जो भाव असेल त्याला प्लस त्याला बोनस भेटणार आहे. दुसरी गोष्ट आमचे जे म्हणजे माल घेण्याची पद्धत आहे, आम्ही शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने कापूस मोजून द्या, तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने किंवा त्या पद्धतीने तो कापूस मोजा. तर या अशा म्हणजे आणि पेमेंट पॉलिसी सर आमची, आम्ही शेतकऱ्याला चेक देतो, बिल देतो. कुठलाच व्यापारी शेतकऱ्याला बिल देत नाही आम्ही आणि चेकने पेमेंट करतो. आम्ही बिल आणि चेक म्हणजे त्याचं सगळ्या गोष्टीमध्ये आमच्याकडे ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांकडे त्याचं बऱ्याच पद्धतीने त्याच्या शेतकऱ्याचा फायदा आहे.
मी मार्केटवरची डिपेंडन्सी पूर्णपणे संपून जाते आणि सगळं एकाच ठिकाणी त्यांना गोष्टी उपलब्ध होतो.
संपलं एकाच
म्हणजे बियाणे खरेदीपासून तर मार्केट सगळ्या गोष्टी त्यांना एकाच ठिकाणी उपलब्ध होतात.
तर
तर सर, कापसाचा व्यवसाय म्हटल्यानंतर कापसाच्या व्यवसायामध्ये जसं आमचे बरेच व्यापारी आहेत, क्लायंट आहेत की ज्यांना वर्किंग कॅपिटल खूप मोठ्या प्रमाणात लागतो आणि जेव्हा तुम्ही आता इतकी मोठी उलाढाल करता आहात, एवढ्या शेतकऱ्यांशी कनेक्टेड आहात, तर या ठिकाणी तुम्हाला वर्किंग कॅपिटल, खेळते भांडवलाचा विषय मोठ्या प्रमाणावर म्हणजे पैशाची गरज असेलच.
हो.
तर तुम्ही ही वर्किंग कॅपिटलची सोय कशा पद्धतीने केली आणि हे सगळं नियोजन कशा पद्धतीने करतात?
सर, आता सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही आपले FPO register केली त्यावेळेस आमच्याकडे शेअर्स भांडवल जमा झालं, पण ते खूप काही असं नव्हतं, तुटपुंजी रक्कम होती ती. पण ज्यावेळेस आता आमचा जो बायर आहे, आम्ही रेमा इंडियाला कापूस देतो आणि त्यावेळेस थोडंसं आम्ही त्यांची रिक्वेस्ट घेतली. सुरुवातीला त्यांनाही आमच्यावर विश्वास नव्हता, म्हणजे पुढल्या याच्यावर कसं काय पहिल्यांदा कसं विश्वास ठेवणार, त्यावेळेस आम्हाला खूप प्रॉब्लेम आला. त्यावेळेस इकडे व्यापाऱ्यांकडनं पैसे घेणं आणि इकडे कापूस घेत असताना शेतकऱ्यांचे आमच्यावर विश्वास होता. शेतकरी म्हणायचे की आम्हाला कापूस आज मोजला ना, आम्हाला आजच पैसे पाहिजे. मग त्यावेळेस आम्हाला थोडी अडचण सुरुवातीला आली, सुरुवातीला एक दोन दोन तीन वर्ष. मग नंतर आता काय झालं, आम्हाला आमचा तिकडेही विश्वास वाढला, इकडे शेतकऱ्यांचा विश्वास वाढला. शेतकरी आज तयार आहेत की काही प्रॉब्लेम नाही सर, तुम्ही आजही कापूस घेऊन गेले, तुम्ही चेक देऊन जा आम्हाला, एक 8 दिवसाचा द्या, 10 दिवसाचा द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि इकडेही का ज्यावेळेस आम्ही आता ज्यावेळेस आम्हाला वाटलं की नाही बुवा आपल्याला ॲडव्हान्स पेमेंट पाहिजे, तर मग आम्ही त्यांना सांगतो की आम्हाला आमचा कापूस खरेदीसाठी ॲडव्हान्स पेमेंट पाहिजे, त्यावेळेस तेही आम्हाला त्या पद्धतीने मदत करतात. म्हणजे आता हा जो आमचा फायनान्शियली प्रॉब्लेम आहे हा आता आम्हाला जाणवत नाही.
एवढं जाणवत पण सर, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जसं वर्किंग कॅपिटल हा जेव्हा तुम्ही सुरुवात केली, सुरुवातीला कदाचित लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, पण तुम्ही जसं जसं चांगल्या पद्धतीने काम करायला लागतात तेव्हा दोन्ही म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडून माल खरेदी करता ते आणि ज्यांना माल विक्री करता ते दोघांमध्ये एक विश्वासार्हता वाढते, आपल्याला एक क्रेडिट पिरियड मिळू शकतो आणि त्याच्या माध्यमातून वर्किंग कॅपिटलचा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. हे सरांच्या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येत आहे. आता यापुढची माहिती आपण दुसऱ्या भागामध्ये सरांकडून समजून घेऊयात. धन्यवाद.